दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपनं तीनशे तीन पेक्षा जास्त जागा लढवण्या जिंकण्याचं टार्गेट ठेवलंय. नवी दिल्लीमध्ये कालपासून भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक सुरू आहे. त्या बैठकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीनशे तीन पेक्षा जास्त जागांचं टार्गेट सेट केलंय. दोन हजार चोवीसची निवडणूक नरेंद्र मोदी यांची तिसरी राष्ट्रीय निवडणूक असेल. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भाजपला तीनशे तीन जागांवर यश मिळालं होतं. त्यापेक्षा मोठं यश मिळवण्याचा नरेंद्र मोदी यांचा कयास आहे आणि त्यासाठी काल पक्षांतर्गत घेण्यात आलेल्या बैठकीमध्ये नरेंद्र मोदी यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना तीनशे तीन पेक्षा जास्त जागांचं टार्गेट ठेवलंय. आणखी माहिती सोमेश कोलगे आपल्याला देत आहेत. सोमेश.
कविता, सध्या दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल भाजपच्या बैठकीला संबोधित केले आणि त्यानंतर कालपासून सुरू असलेली बैठक अजूनपर्यंत सुरू आहे. त्या बैठकीला सर्व प्रदेशाध्यक्ष आले आहेत आणि या बैठकीत नरेंद्र मोदी म्हणाले की दोन हजार एकोणीस पेक्षा मोठा विजय हा दोन हजार चोवीसचा असला पाहिजे आणि नंतर मग पुढे असं आहे की म्हणजे तीनशे तीन जागा ज्या दोन हजार एकोणीसला मिळाल्या होत्या त्यापेक्षा जास्त जागा निवडून आणून दोन हजार चोवीस साली भारतीय जनता पक्षाला एकट्यालाच तीनशे तीन पेक्षा जास्त जागा मिळाल्या पाहिजेत अशा स्वरूपाचं टार्गेट सेट केलं गेलेलं आहे. त्यामुळे याचा अर्थ स्पष्ट आहे की भाजप तीन सर्वाधिक जागा देशभरातही लढवणारे एनडीए घटक पक्षांपेक्षा आणि तीनशे तीन पेक्षा मोठ्या म्हणजे मोठं टार्गेट म्हणजे एकट्या भाजपच्याच जागा या जवळपास तीनशे पंचवीस ते साडेतीनशे पर्यंत नेण्याचं टार्गेट हे भाजपच्या या बैठकीमध्ये त्याविषयी चर्चा सुरू आहे आणि दोन हजार एकोणीस पेक्षा मोठा विजय असला पाहिजे अशा स्वरूपाची तयारी करायची आणि हे आपलं टार्गेट आहे अशी चर्चा या भाजपच्या बैठकीत दिल्लीत सुरू असलेल्या झाली आहे आणि तसं टार्गेटही निश्चित करण्यात आलंय.
सोमेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.